फ्रेंड्स, Bhakti's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघतो आहोत लाकडाची युनिक आणि अशी अँटिक अँटिक भांडी. तर मसाल्याच्या डब्यांपासून हे बघा कॅसरोल्स वगैरे भरपूर अशा लाकडाच्या भांड्यांचा समावेश आहे आणि क्वालिटीमध्ये पण बेस्ट, की जे ज्याला फंगस नाही लागत किंवा जे पाण्यामध्ये फुगत नाही अशा प्रकारची चांगल्या क्वालिटीची लाकडाची भांडी मी दाखवते तुम्हाला आज. तर एक एक करून आपण एक्सप्लोअर करूया. सर प्लीज आम्हाला सांगा एक एक.
बघा, हा आहे मसाला डबा आहे, हा सागवान वूड आहे.
हां, सागाच आहे, प्युअर सागाच आहे.
हे तुम हा साग, हो, साग वूडचं आहे पूर्ण. आणि हे तुम्ही बघणार एक एक वूडचं आहे, ते थिकनेस खूप जाड आहे.
अच्छा,
हा असं नाही की पातळ आहे.
हो.
हे बघा, त्याच्यातलं चारवाला पण आहे आपल्याकडे. तसा हा बारावाला आहे, हा चारवाला आहे. किंवा तुम्हाला एक हा बघा, हा चारवाला आहे आपल्याकडे.
एखादा ओपन करून दाखवू शकता सर? अच्छा, हे मसाले डबे आहेत ना सर?
हे बघा, हे मसाले डबे
हे बघा, तर खूप युनिक आणि अँटिक आहेत आणि मेन म्हणजे सागाचे आहेत, प्युअर साग आहे सर,
हे बघा, प्युअर साग आहे. तुम्ही पाण्यामध्ये वापरून पण तुम्ही ह्याच्यात ठेवू शकता, फुगणार वगैरे नाही, फंगस पण नाही पकडणार.
म्हणजे फुगणार नाही, फंगस नाही, काही नाही. हे बघा, तर हा चार ह्याचा मसाल्याचा डबा आहे, हा बारा आणि हा सहाचा आहे.
हा सेम बाराचा आहे, त्याच्यातलं हा नऊचा आहे, ह्याच्यातला सहावाला पण भेटेल तुम्हाला.
अच्छा, नऊचा आहे. ओके.
असं वेगळं वेगळं आहे.
हां, तर आपण हा बघतोय ना, तर सेम असेच आहेत हे डबे, फक्त यांना पॅकिंग केलेली आहे म्हणून ते खोलून नाही दाखवते, कारण अदरवाईज हा बाकी असाच आहे. हे बघा, असाच आहे.
आहे बाउलचा प्लॅटर सेट आहे, तीन बाउल येणार तुम्हाला वेगळं चटणीसाठी.
अच्छा,
आणि इकडे ह याच्यात तुम्ही सिझल हे सिझलर केलेले वस्तू जे असतात त्याची एक प्लेट ठेवून, नाही याला काहीच इफेक्ट नाही येणार.
प्लॅटर सेट. ओके, मग ह्याला काही इफेक्ट नाही
हा
हे ह्याच्यावर. आता हे जे आहे काय एक्झॅक्ट?
हे डिझाईन आहे, त्याच्यावरती ऑलरेडी एक शीट लावलेली आहे, तर ते तुमचं खराब नाही होणार.
अच्छा, ओके ओके.
तसं हे डिझाईन तसंच तसंच राहणार तुमचे.
तर हे काय प्राइस आहे याची सर साधारण?
हा आहे साधारण तुम्हाला बघा, हा वाला जे आहे हा बाराशे ने चाळीस रुपयाचा आहे हा.
ओके, मग ह्याच्यात डिस्काउंट किती होणार तरी?
हो, हे याचा डिस्काउंट तुम्हाला फिफ्टीन पर्सेंट ऑफ होऊन जाणार.
Fifteen percent. आणि हा हे मसाल्यांच्या डब्यांची थोड,
कुठलंही तुम्ही घ्या, वुडनमध्ये पण तुम्हाला फिफ्टीन टू ट्वेंटी पर्सेंटच्या मध्ये डिस्काउंट आहे.
मग हे काय प्राइस रेंजमध्ये ते?
हे बघा, हा वाला जे आहे चार वाला, हा तुम्हाला वन सिक्स एट झिरोचा आहे.
हम्म,
जसंच तुम्ही जास्त घेणार तर अडीच आहे, दोन हजार आहे.
ओके,
हा दोन हजाराचा आहे, हा अडीच तीनचा मध्ये आहे.
असा. ओके ओके.
तसं वेगळं वेगळं आहे.
आता आपण कॅसरोल बघतोय, तर हे बघा वुडन कॅसरोल आहे.
एक आहे
तर सर हा पण सागवानचा आहे पूर्ण?
हा सागवानचा बोर्ड आहे पूर्ण आणि आतून स्टीलचा आहे.
अच्छा, ओके.
तर याच्यात तुम्ही जे पाणी वगैरे जे वाफ असतं हे पण नाही राहणार, प्लस हे पूर्ण कवर असतं.
हम्म, ओके. मग ह्याच्यामध्ये समजा रोटी चपाती गरमच्या गरम राहणार?
तर तुमचं जे एअर असतं समजा, हां गरमचं गरम राहतं, पण तसं आहे ते थ्री टू फोर आवर्सच राहतं, जास्त नाही राहत normally.
Okay okay. Three to four hours पण कमी नाही आहेत, कॅसरोल आहेतच.
हो, कमी नाही आहे. आणि वाफ पण कसं आहे तुमचं, एकदम तुम्ही रोटी गरम गरम ठेवली ना तर त्याची जे वाफ असतं ना हे पण साईडने निघून जाणार, तसं गॅप पण दिलं आहे तिकडे.
हां हां, ओके ओके. म्हणजे त्याला पाणी नाही सुटणार.
तर ते तुमचं जे बफिंग वगैरे जे असतं, पाणी वगैरे जे चिटकतं ना त्यावरती, ते त्याच्यात चिटकणार नाही, ते तसंच बाहेर निघून जाणार.
ओके. हे बघा, खूप युनिक आणि अँटिक असं कॅसरोल आहे. तर सर ह्याची काय प्राइस आहे साधारण?
हे बघा, हा वाली जे आहे हा टू एट सेवन फाईव्हचा आहे.
हां,
त्याच्यात डिस्काउंट पण होणार तुम्हाला, fifteen to twenty percent discount होऊन जाणार.
okay ओके.
जसं तुम्ही जिती क्वांटिटी घेणार त्याच्यावरती डिपेंड करेल.
त्याच्यावर.
तसंच हे हे बघा, हा आहे थोडं शेपमध्ये फरक आहे, हा पण तसंच आहे.
ओके.
हे पण तुम्ही
तर हे बघा, त्याच टाईपमध्ये थोडासा फरक आहे.
हे बघा.
हे तुम्ही कुक अँड सर्व साठी पण वापरू शकता, तसं काही नाही, फक्त तुम्ही कॅसरोल सारखा वापरा.
ओके. म्हणजे चपातीशिवाय ह्याच्यामध्ये भाजी वगैरे.
हा, चपातीचं तुम्ही हो भाजी वगैरे सर्विंगसाठी पण वापरू शकता.
हे बघा, खूप सुंदर आहे. हे बघा. तर ह्याची प्राइस काय बोलले सर तुम्ही?
सर हे वाला जे आहे ना मॅम, हे तुम्हाला one nine six zero sir.
आणि माझ्यात अ, किती मिळेल तरी डिस्काउंट?
हे बघा, तुमच्यासाठी मी तुमच्या कस्टमर कोणी आले रेफरन्स घेऊन तर त्यांना ट्वेंटी पर्सेंट आम्ही ऑफ.
ओके. ओके, ठीक आहे. तर bhakti's kitchen म्हणून इथे सांगा, तुम्हाला नक्की डिस्काउंट मिळेल. तर हे बघा, हा कॅसरोल आपण आणखी एक बघितला. तर
तसंच हे बघा, हे एक बाउल विथ लिड आहे. हे ग्लासचं बाउल येणार, त्याच्यावरती एक लिड कव्हर आहे वुडनचं.
हम्म. हां. ओके.
हे तुम्ही जर का समजा तुम्हाला कुक अँड सर्वसाठी पण हे काम मला खूप येणार.
येऊ शकतं. म्हणजे लीड वुडनची, ही पण प्युअर साग आहे.
हो, लीड वुडनची आहे. आणि हे तुम्ही आहे ना, जर का तुमचा बाउल गरम असेल तर हे तुम्ही स्वतः खाली पण ठेवू शकता, असं काही नाही आहे.
हां. ओके.
हे बघा, हे तुम्ही खाली ठेवून बाउलला वरती ठेवा, तुम्हाला वेगळं ते स्टँड लावाय लावायची गरज नाही.
त्याच्यावर, ओके, टेबलवर ठेवून. म्हणजे टू इन वन आहे.
हे टू इन वन तुम्हाला आहे.
तर ह्याची काय प्राइस आहे सर साधारण?
हे आहे सध्या बघा, हे वाले आहे अठराशे ने सत्तर रुपयाचे.
हम्म हम्म.
आणि हे ग्लास टफनचं आहे, अनब्रेकेबल आहे, पण जोरात पटकले की तर तुटणार.
तुटणार, ऑब्विसली तुटणार जोरात आपटलं तर. तर आता सर ह्यांच्याबद्दल.
आणि तसंच हा वुडन मध्ये ट्रे आहे, राऊंड मध्ये आहे, स्क्वेअर मध्ये पण येतात आपल्याकडे.
अच्छा. ओके. तर मग हे ह्यांचे आकार आहेत का, लहान मोठा मोठा?
हो, हे लहान मोठी साईज आहे त्याच्यात, हे तीन साईजचं आहे असं.
हे बघा, ट्रे आहेत. ओके. ओके. हे बघा, असे ट्रे आहेत. म्हणजे घरी गेस्ट वगैरे आले की ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी झालं किंवा काही तुम्ही सर्व करू शकता. हे बघा, हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही देऊ शकता. खूप सुंदर आहे. हे वर्क पण खूप छान केलेलं आहे. हे शीट्स आहेत ना सर?
हो, हे शीट्स.
अच्छा. तर मग आता समजा ह्याची साधारण प्राइस काय?
हे बघा, हे आहे बाराशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. जसं तुम्ही बोर्ड घेणार, जसं साईज घेणार त्याच्यावरती डिपेंड करेल.
अच्छा.
आता हा जे तुम्ही पाहताय हा सिक्स्टीन थर्टीचा आहे, हा एटीन सेव्हन्टीचा आहे, हा तुम्हाला दोन हजार बा एकवीसशेचा आहे.
ओके. ओके.
असं वेगळं वेगळं आहे, तुम्हाला तसं काही नाही,
अच्छा. हम्म. अच्छा, म्हणजे प्राइसचा साईजनी फरक होईल.
साईजने थोडं फरक पडेल प्राईजमध्ये.
ओके. खूप सुंदर आहे. तर आता कॅसरोल बघितल्यानंतर आपण हे बघूया. तर सर प्लीज ह्याच्याबद्दल थोडं सांगा ना.
हे आहे असं बर्नी सेट्स आहे आपलं वरियारी, किंवा तुम्हाला जे सॉफ्ट सॉस झाले ते सॉल्ट झालं, किंवा तुम्हाला पेपर वगैरे ठेवायचे, किंवा ओरेगॅनो जे आहे ते तुम्हाला फक्त स्टोअर करायचं तर हे तुम्ही वापरू शकता त्याचं.
किंवा सॉस झाले, सॉल्ट, पेपर वगैरे किंवा तसं. ओके. हो. आणि लीड हे आहे ना, म्हणजे एअर टाईट आहे ना?
हे लीड वुडन आहे, एअर टाईट आहे आणि एअर टाईट आहे, पूर्णपैकी एअर टाईट आहे.
एअर टाईट आहे. ओके.
तुम्ही हे बघा, हे तुम्हाला आपण काढून पण दाखवू.
हम्म.
हे बघा,
किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये समजा ड्रायफ्रुट्स पण ठेवू शकता जर पाहिजे असेल तर.
ड्रायफ्रूट पण आहे, तुम्ही मल्टीपर्पज यूज करू शकता, तसं काय नाही फक्त स्पेसिफिक त्याचं.
ओके. तर ह्याची प्राइस काय आहे सर?
हे आहे सर मॅम, हे बघा, हे आठशे नव्वद रुपयाचं आहे, तुम्हाला डिस्काउंट पण भेटेल याच्यात.
हां, मिळेल ह्याच्यावर.
येस, सेम तुम्ही हे ड्रायफ्रूट बॉक्स आहे, घरी मेहमान वगैरे येतात, कस्टमर गेस्ट वगैरे, हे तुम्ही गिफ्ट पण देऊ शकता किंवा ऑफिसमध्ये पण तुम्ही ठेवू शकता.
तर आता हे बघूया आपण. तर सर हे काय एक्झॅक्ट? अच्छा. गेस्ट वगैरे आले की किंवा गिफ्ट पण देऊ शकतो आपण. हां. हे आतमध्ये हे काय आहे सर?
हे सिरॅमिकचं बाउल आहे तुम्हाला, काचेचं आहे सिरॅमिक.
ओके. सिरामिक म्हणजे बेस्ट क्वालिटीचा क्ले असतो.
हो, बे बेस्ट क्वालिटीचं क्लिअर.
हे बघा, तर सर याची काय प्राइस आहे साधारण?
आणि हे आहे बघा, हे एकवीसशे ने पन्नास पंचावन्न रुपयाचं आहे.
अच्छा, खूप सुंदर.
हा, याच्यात पण तुम्हाला fifteen to twenty percent off भेटेल. याच्यात पण साईजेस भेटतात.
ऑफ होणार. अच्छा,
जसं तुम्हाला आता हा सहा चारचा आहे, सहाचा पण भेटतो.
मिळणार.
हो,
तर आपण हे बघा, कॅसरोल झाले, मसाल्याचे डबे झाले, ड्रायफ्रूट होल्डर्स झाले किंवा हे बघा सॉल्ट पेपरसाठी वगैरे झाले, ट्रे झाले, प्लॅटर झालं, मसाल्याचे डबे, कॅसरोल्स आणि तसंच पॉ हे पण बघितलं आपण, बाउल पण बघितला विथ लाकडी हां वुडन लीड.
रख दो जरा. वुडन लीड.
तर एवढे सगळे यांच्यामध्ये व्हरायटी अवेलेबल आहेत.
हा आहे, हा वुडन स्टँड आहे स्पूनसाठी वगैरे.
हां,
तुमचे जे मोठे चमचे वगैरे तुम्हाला जर का ड्रॉवरमध्ये, मॉड्युलरमध्ये ते, हो, मोठ्या चमच्यासाठी ते पूर्ण स्टँड आहे.
अच्छा, म्हणजे मोठ्या चमच्यांसाठी. अच्छा, तर मग त्याची काय साधारण प्राइस आहे?
हे तुम्हाला येणार समजा अठराशे आहे किंवा पंधराशे पासून मिनिमम स्टार्टिंग आहे बेसिक.
म्हणजे सर त्यात कालथा, झारा वगैरे मोठे मोठे.
हो, सर्व ठेवू शकता तुम्ही एकदम मोठे मोठे.
अच्छा, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. हे बघा, तर यांच्याकडे ना लाकडी भांड्यांची भरपूर अशी व्हरायटी आहे आणि मेन म्हणजे ना सागवानचे लाकडं आहेत, म्हणजे त्याला फंगस नाही येणार किंवा त्याला काय म्हणतात अशी ओली झाल्यानंतर खराब नाही होणार अशा प्रकारची लाकडं आहेत, सागाचे लाकड.
हे बघा, आणि हे एक नवीन आयटम आहे आमच्यासाठी, ट्रे बाउल, फ्रूट बाउलचा सेट आहे हा.
अच्छा अच्छा, फ्रूट बाउल्स.
याच्यात तुम्ही फ्रूट वगैरे सर्व करून तुम्ही घेऊन जाऊ शकता किंवा तुमच्या डायनिंग टेबलमध्ये ठेवू शकता गिफ्टिंगमध्ये.
ओके, गिफ्ट. हम्म हम्म
तसंच हा पण आहे, हा पूर्ण काचमध्ये हा वाला आयटम.
हे काय सर?
हे पण त्याचंच आहे, फ्रूट बाउलच आहे. हे तुम्ही डायनिंग टेबल किंवा तुमच्या शोकेसमध्ये तिकडे सेंटर ऑफमध्ये ठेवू शकता.
अच्छा, सेंटर ऑफ टेबल.
याच्यात तुम्ही फ्रुट्स वगैरे काही पण वस्तू ठेवू शकता, तसं काही नाही.
हे बघा, खूप सुंदर आहे. म्हणजे असे लक्झरियस आणि रॉयल गिफ्ट्स आहेत ना, तुम्हाला हवे असतील तर तुम्ही या शॉपला नक्की व्हिजिट करा.
हे.
म्हणजे काचेच्या वस्तूंपासून, ग्लासांपासून, बाउल्स झाले, गिफ्टिंगच्या वस्तू झाल्या, सगळं काही क्रॉकरी सेट झाले तुम्हाला या शॉपमध्ये अवेलेबल होऊन जाईल. तर ठाणे वेस्टला जवळच आहे, स्टेशनच्या जवळच आहे या शॉप, तर या शॉपला नक्की व्हिजिट करा. समजा कोणाला होम डिलिव्हरी हवी आहे, समजा हा व्हिडिओ बघितल्यानंतर कोणाला घरी घरपोच दिले पोचवणार
हं. हा घरी घरी पोच करता, फ्री होम डिलेवरी, काय चार्ज वगैरे काहीच नाही, काही नाही.
काहीच नाही, मग कुठपर्यंत जाते डिलिव्हरी?
डिलेवरी मुंबईला कुठे पण, आपलं हे <coughs> ठाण्यापासून विटी कल्याणपर्यंत आपल्याला डिलेवरी आपण पोस्ट करू शकतो.
मुंबईमध्ये पूर्ण? अच्छा, हम्म, पोस्ट करू शकतो.
हां,
तर मग काका आपल्या शॉपचा इथला प्रॉपर ॲड्रेस सांगा.
आपलं प्रॉपर ठाण्यामध्ये four Shivneri building behind Gavdevi temple, Naupada, Thana west. Mobile number nine eight two zero one four zero four nine eight.
अच्छा, नाव सांगा जरा काका.
Preet Gala.